पण मॅम, मग आता बघितलं असेल तुम्ही, मोरिंगाबद्दल एवढं सांगितलं गेलं, मोरिंगाची पावडर आम्ही सकाळी उठल्यावर घेतोय किंवा माचाबद्दल आता एवढं बोललं जात आहे किंवा कर्क्युमिनच्या हळदीच्या गोळ्या, आपण तर आपल्या लहानपणी पण हळदीच्या गोळ्या तर आपल्या घरामध्ये असायच्या, पण आता अगदी उठल्यावर सकाळी हळदीची गोळी घेतली जाते. तर हे हे करणं खरंच गरजेचं आहे?
आपण जर आपली कुकिंग मेथड बघितली तर प्रत्येक पदार्थामध्ये आपण हळद घालतोच, तर तेवढ्या प्रमाणात आपल्याला पुरेशी आहे. कुठलाही पदार्थ एक्सेस मध्ये आपण घेतो जेव्हा आपण नॅचरल फॉर्म मध्ये, आता फॉर एक्झाम्पल कर्क्युमिन म्हटलं तर आपण हळदीचं लोणचं करतो, त्यातनं आपल्याला सीझनल आहे तेव्हा आपण हळदीचं लोणचं करू शकतो.
हम्म. हम्म.
आपल्याला सर्दी खोकला झाला असेल तर हळद गुळाची गोळी घेतो किंवा दुधामध्ये हळद घालून घेतो.
हम्म.
मग ह्या हे नक्कीच फायद्याचं आहे. आता मोरिंगा पावडर बेसिकली आपण शेवगा शेवग्याच्या शेंगा ह्या आपल्या आहारात आहेतच, त्यातले जे घटक आहेत व्हिटॅमिन सी आहे, मोरिंगाची पानं म्हणजे शेवग्याची पानं, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह, व्हिटॅमिन ए मिळतं, म्हणजे बीटा कॅरोटीन, कॅरोटोनाइड्स मिळतात, नंतर कॅल्शियम पण चांगल्या प्रमाणात मिळतं. तर असं नॅचरल फॉर्ममध्ये खाल्लं तर आपल्याला आपले पोषक घटक नक्कीच मिळतात. तर असं नॅचरल फॉर्ममध्ये खाल्लं तर आपल्याला आपले पोषक घटक नक्कीच मिळतात, आयर्न मिळतं, कॅल्शियम मिळतं, व्हिटॅमिन ए मिळतं. पण ते पावडर फॉर्ममध्ये घ्यायचं, डेफिशियन्सी आहे, इफेक्ट्स आहेत त्याचे. आता मोरिंगाचं तूप पण बनवलं जातं, ही एक पारंपरिक पद्धत आहे, त्यामुळे ते घेऊ शकता. पण एक्सेस की आता सगळ्यांनीच सगळ्या गोष्टी घ्यायला पाहिजे असं नाही की आता मी घेतलं मला इफेक्ट झाला म्हणून मी सांगणार माझ्या मैत्रिणीला की तू पण घे, मग ती पण घेणार, मग ती अजून चार जणींना सांगणार.
<laughs> असं नाहीये.
असं जे त्याचं जे प्रमोशन होतं ना या गोष्टींचं, ते हानिकारक आहे.
हानिकारक.
कारण one size fits for all असं नाहीये. प्रत्येक व्यक्ती जशा प्रकृती असतात तशाच त्यांच्या रिक्वायरमेंट्स वेगळ्या आहेत. त्यामुळे तुम्ही नेहमीच सल्ला योग्य माणसाचा घ्यावा, म्हणजे आहार तज्ञाचा किंवा डॉक्टरचा घ्यावा आणि मग ठरवावं की काय घ्यायला पाहिजे.